गणोरे ग्रामसभेचा निर्णय, पाणीपट्टी व घरपट्टी माफ. गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे नुकतीच ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत अनेक विषयांवर चर्चा झाली. ग्रामस्थांनी अनेक प्रश्न विचारले, विविध खात्यांचे प्रश्न विचारले, त्यावर देखील चर्चा घडून आली. पण यात एक अतिशय महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली, ती म्हणजे प्राथमिक शिक्षण या विषयावर. गणोरे येथे केंद्रीय शाळा असून जवळपास 150 वर्ष जुनी शाळा आहे. पण सध्याच्या स्पर्धेच्या युगात मुलांना शाळेत घालताना पालकवर्ग प्रचंड पैसे खर्च करून मुलांना इंग्रजी माध्यमाच्या चकाचक दिसणाऱ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळेत मुलांना घालण्याचा वाढता कल दिसून येत आहे. त्यामुळे मराठी शाळांमध्ये मराठी माध्यम, इंग्लिश माध्यम, सेमी मीडियम माध्यम अशा विविध पर्याय देणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना टाकत नाही. पर्यायाने अतिशय गुणवंत शिक्षक असणाऱ्या शाळेत, प्रशिक्षित शिक्षक असणाऱ्या शाळेमध्ये शिक्षकांकडे विद्यार्थी न घालण्याचा पालकांचा ओढा. त्यामुळे गणोरे येथील ग्रामसभेने मराठी शाळा टिकाव्यात म्हणून एक आदर्श निर्माण करत जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना टाकणाऱ्या पालकांची घरपट्टी व पाणीपट्टी माफीचा अतिशय स्तुत्य असा निर्णय घेण्यात आला व सदरचा ठराव ग्रामसभेने एकमताने मंजूर केला. हा निर्णय जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना पालकांनी टाकावे याकरिता एक चांगले पाऊल असले पाहिजे अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. प्रत्येक पालकाने आपली मुलं मातृभाषेतूनच शिकवावी असा सूर अनेक शिक्षणतज्ज्ञ विचारवंत मांडत असतात आणि त्यात तथ्यही असल्याचे नुकत्याच UPSC MPSCच्या निकालातून स्पष्ट झाले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी असे आवाहन केले की आपापल्या पाल्यांना आपण सर्वांनी जिल्हा परिषदेच्या म्हणजेच मातृभाषेतूनच आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावे असे आवाहन गणोरे ग्रामसभेने केले व या ग्रामसभेने केलेल्या आवाहनाला ग्रामस्थांनी चांगलाच प्रतिसाद दिला व या जिल्हा परिषदमध्ये आपल्या पाल्यांचा प्रवेश घेणाऱ्या पालकांची या पाणीपट्टी व घरपट्टी माफीचा निर्णय या ग्रामसभेने एकमुखाने केला असून त्याचा सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा टिकाव्यात व जिल्हा परिषदेच्या शाळेंचा पट वाढावा या दृष्टीने हे अतिशय सकारात्मक पाऊल असल्याची चर्चा गावात सुरू आहे. तरी सर्व पालकांनी आपली मुले जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतच टाकावीत व आपल्या पालकांनी आपल्या मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण द्यावे असा सूर शिक्षणतज्ज्ञ विचारवंत मांडत आहेत. आपले गणोरेकरता सुशांत आरोटे, गणोरे.